हॅलो, आज आम्ही परत आलो आहे सायकल शिकायला. अं, तर आज परत मम्मी सायकल शिकणार आहे. तर मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की मम्मी सायकल का शिकते, तरी पण मी आ- आता तुम्हाला परत सांगते की मम्मी सायकल का शिकते, की तिला पण ॲक्टिवा शिकायची आहे म्हणजे, पण ती सायकल का शिकते, सायकल शिकल्यामुळं आपल्याला बॅलन्स करता येतो ना, म्हणून मग मम्मी ॲक्टिवा शिकते, म्हणजे सायकल शिकते, सॉरी. आणि मग सायकल शिकली की थोडा बॅलन्स वगैरे झाला की मग ॲक्टिवा थोडी मग शिकल्या जाईल ना ॲक्टिवा वगैरे. तर मग आता मी तुम्हाला दाखवते, ते पहा. पहा मम्मी कार बघू शकता, मम्मी सायकल शिकतेय. ही ज्ञानू थांबली आहे.
मी काय करते मी मम्मी
मम्मी सायकल शिक मम्मीला पाहून मलाच खूप हसायला पण येत आहे आणि मम्मी सायकल शिकते.
मम्मी
दिसतंय का तुम्हाला व्यवस्थित?
मम्मी मम्मी.
श्री स्वामी समर्थ. बघा, मी सायकल शिकते आता.
कारण की सायकल शिकल्यामुळं बॅलन्स होतो ना, मग ॲक्टिवा शिकता येते.
सायकल मला म्हणून मला गाडी घ्यायची म्हणून मी.
चला तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.